आयुर्वेदातील एक उपकर्म ज्याचा सर्व प्रकारच्या वेदना असलेल्या आजारांवरती उत्तम उपयोग होतो ते म्हणजे अग्निकर्म. कुठल्याही प्रकारच्या संधिवातावरती किंवा फ्रोझन शोल्डरवरती, कॅल्कॅनियल स्पर, टाचदुखीवरती किंवा न भरणाऱ्या जखमांवरती अग्निकर्माचा अतिशय उत्तम जादुई उपयोग होतो. अग्निकर्म हे योग्य प्रकारे केलं तर ते पूर्ण पद्धतीने सेफ असतं. अग्निकर्म म्हणजे काय, तर आपण ही अशी एक अग्निकर्म शलाका असते. ह्याच्यामध्ये हा जो वरचा पार्ट आहे हा पंचधातूपासून तयार केलेला असतो. तो ही अग्निकर्म शलाका आपण अग्निवरती गरम करतो आणि ज्या भागावरती पेशंटला सर्वात जास्त पेन असेल, समजा गुडघेदुखी असेल तर गुडघ्यावरती, कंबरदुखी असेल तर कमरेवरती, टाचदुखी असेल तर टाचेवरती, फ्रोझन शोल्डरमध्ये खांद्यावरती छोटासा एक बारीकसा असा चटका देतो. यांनी काही दुखत नाही किंवा खूप सारा असा त्रास होत नाही, पण ज्या वेदना असतात त्या मात्र 50-60% जास्त अगदी एका क्षणात कमी होतात. ह्याचा पेशंटला ज्या पद्धतीने त्रास आहे किंवा जितका सिरियस त्रास आहे त्यानुसार ह्याच्या एक सेटिंग, दोन सेटिंग, तीन सेटिंग अशा मल्टिपल सेटिंग सुद्धा कराव्या लागू शकतात किंवा काही काही लोकांना अगदी एका सेटिंगमध्ये सुद्धा खूप चमत्कारिक बदल बघायला मिळतो. जर तुम्हाला संधिवात असेल तर अग्निकर्माचा उपयोग जरूर करून घ्या. अग्निकर्मामुळे आपण छोट्या छोट्या चामखिळी किंवा हाताला आलेले कुरूप, कॉन्स हे सुद्धा जाळून टाकू शकतो. यामध्ये सुद्धा अग्निकर्माचा खूप चांगला फायदा होतो. या आणि अशा प्रकारच्या अजून माहितीसाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, आम्हाला फॉलो करा, तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रील शेअर करा. धन्यवाद.